दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत खालापूरचे माजी आमदार सुरेश लाड यांनी नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार, महिला प्रदेश अध्यक्ष चित्रा वाघ यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कर्जत खालापूर मतदारसंघाचे 3 वेळा लाड यांनी प्रतिनिधित्व केलं असून राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे ते अत्यंत जवळचे आणि विश्वासू अशी त्यांची ओळख होती. त्यांच्या भाजप प्रवेशाने रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, शरद पवार गटाला जोरदार धक्का बसलाय. लाड यांना मानणारा तरुण वर्ग आणि कार्यकर्ते प्रत्येक गावागावात असून त्यांचा फायदा येणाऱ्या काळात भाजपला या मतदारसंघात होणार आहे. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांच्या समवेत जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, शेकापचे खालापूर तालुका चिटणीस संदीप पाटील, राष्ट्रवादीच्या महिला तालुका अध्यक्षा श्वेता मनवे, जिल्हा सरचिटणीस तानाजी चव्हाण, कर्जतचे माजी नगराध्यक्ष शरद लाड, राजेश लाड, विजय हजारे, राजू हजारे, जगदीश ठाकरे, देविदास बडेकर, रामशेठ राणे, बिलाल आढाळ, नंदकुमार लाड, सागर शेळके, समीर देशमुख, सुनील सुखदरे, राकेश जाधव यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातून भाजपमध्ये प्रवेश केला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नातून माजी आमदार सुरेश लाड यांचा पक्षप्रवेश झाला. रायगड जिल्ह्यातून पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस सतीश धारप, जिल्हा उपाध्यक्ष वसंतराव भोईर, सरचिटणीस दीपक बेहरे, कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, नितीन कांदळगावकर, जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, किरण ठाकरे, सुनील गोगटे आदी मान्यवर उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.